आम्ही धुळे जिल्ह्या धुळे जिल्ह्यामधून संपूर्ण युवा व युवती सर्व मुख्यमंत्री योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एक लाख एकोणावीस हजार तरुणांच्या वतीने आमच्या शासनाकडे एकच मागणी आहेत, आमची मुदत वाढवून मिळावी, तसेच आम्हाला परमानंट करण्यात यावं. ज्या प्रकारे आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे होतो, त्यांना सत्तेवर आणलं, त्याच पद्धतीने शासनाने सुद्धा आम्हाला, आम्ही सुशिक्षित बेरोजगार होतो, आम्हाला बेक बेकार करू नये. गेल्या चार महिन्यापासून आम्ही ज्या आस्थापनावर काम करत आहोत सगळ्यांना त्याच ठिकाणी परमानंट करण्यात यावा, आमची मुदत वाढवण्यात यावी, आम्हाला पंचवीस ते तीस हजार तीस हजार मानधनसुद्धा वाढवून देण्यात यावं. एवढंच नसून शासकीय ज्या नियम असतील, जे परमानंट लोक आहेत त्यांच्यासारखा अटी आम्हाला सुद्धा देण्यात यावं. जर असं शासनाने आमचं जे आहेत त्यांना जर परमानंट केलं नाही, आमची मुदत वाढवली नाही, तर आम्ही येणाऱ्या काही दिवसांनी रस्त्यावरती जसे मनोज जरांगे साहेब असतील किंवा ओबीसीचे नेते हाके साहेब असतील त्यांच्यासारखं त्यांच्यापेक्षा जास्त तीव्र स्वरूपाने संपूर्ण राज्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करू. जर असं सुद्धा नाही झालं तर मी स्वतः अभिलाल देवरे आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून आणि संपूर्ण एक लाख एकोणावीस हजार मुख्यमंत्री बंधू आणि भगिनींच्या वतीने आमरण उपोषण करेल हे शासनाला जाहीर करतो. आमच्या मागण्या पूर्ण करा,